17व्या शतकात शिवरायांकडून जल, शेती, कचरा यांचं आदर्श व्यवस्थापन झालं. सह्याद्री वाचवण्यासाठी महाराजांच्या विचारानुसार काम करणं गरजेचं आहे, असं मत डॉक्टर मधुकर बाचुळकर यांनी व्यक्त केलं. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित व्याख्यानात ते बोलत होते.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला यंदा 350 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं Kolhapur आतील मराठा भवन ट्रस्ट आणि अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं छत्रपती शाहू स्मारक भवन इथं ज्येष्ठ वनस्पती अभ्यासक डॉक्टर मधुकर बाचुळकर यांचं व्याख्यान झालं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन झालं. त्यानंतर अखिल भारतीय मराठा महासंघाचे उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी या उपक्रमाची गरज स्पष्ट केली. तर ॲडव्होकेट सुहास सामंत, अशोक भंडारी, दत्तात्रय भणगे, महादेव यादव महाराज यांचा शिवप्रतिमा देऊन विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर माजी प्राचार्य डॉक्टर मधुकर बाचुळकर यांचं व्याख्यान झालं. छत्रपती शिवराय आणि मावळ्यांना सह्याद्रीनं बळ दिलं. शत्रूचं आक्रमण थोपवण्याचं काम सह्याद्रीनं केलंय. हिमालयापेक्षाही कणखर असणाऱ्या सह्याद्रीचा आता मात्र ऱ्हास होत चाललाय. विकास कामांच्या नावाखाली सह्याद्री पर्वतावर मानवी अतिक्रमण वाढलंय. सह्याद्रीमुळं गुजरातपासून तामिळनाडूपर्यंतचा भूभाग सुजलाम सुफलाम बनलाय. अनेक दुर्मिळ वनस्पती इथं आढळतात. दक्षिण भारताच्या अर्थकारण आणि पर्यावरणाचा कणा म्हणून पश्चिम घाटाची ओळख आहे. छत्रपती शिवरायांनी जल, शेती, कचरा व्यवस्थापनाचं काम करून दाखवलं, पण सध्याचे राज्यकर्ते मात्र सह्याद्रीचा नाश करतायत, असं मत बाचुळकर यांनी व्यक्त केलं. यावेळी शैलजा भोसले, प्राध्यापक डॉक्टर किसन कुराडे, संजय जाधव, सरदार पाटील, अमर पाटील, चंद्रकांत चव्हाण, अवधूत पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.